ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या नेतृत्वामध्ये करचुंडी येथे ग्रामपंचायतसमोर गायरानधारकांचे धरणे व निदर्शने. यावेळी ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष भाई दीपक केदार यांच्यासह अनेकांची आज शुक्रवार दिनांक 2 ऑगस्ट रोजी दुपारी 3 वाजता उपस्थिती होती. ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे अध्यक्ष भाई दीपक केदार यांच्या नेतृत्वामध्ये बीड तालुक्यातील करचुंडी या ठिकाणी ग्रामपंचायतसमोर नागरिकांच्या वतीने गायरान तात्काळ नावावर करून देण्यासाठी धरणे आंदोलन सुरू केले आहे. यावेळी महिला व पुरुषांनी त्या ठिकाणी तीव्र निदर्शने करत तात्काळ गायरान नावावर करण्याची मागणी केली.
दादासाहेब गायकवाडांचा विजय असो. दादासाहेब गायकवाडांचा विजय असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. गायरानाचे 7/12 दिलेच पाहिजे. अरे बोल दलिता, हल्ला बोल. बोल दलिता, बोल दलिता, बोल दलिता, बोल दलिता. जय भीम, जय भीम, जय भीम.